हिंगोलीत कदम आणि सोळंके परिवाराचा लग्न सोहळा भर पावसात पार पडला असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. डोक्यावर खुर्च्या चटाया घेऊन धोधो भर पावसात नवरदेव नवरीची एंट्री झाल्यानं या लग्नाची चर्चा जोरात सुरू आहे. सध्या एकीकडे लग्नसराईची मोठी धूम तर दुसरीकडे अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलाय. यामुळे लग्न समारंभ असणाऱ्या मंडळीसह वऱ्हाडीकडील मंडळींची मोठी पळापळ होताना पाहायला मिळते. परंतु सध्या हिंगोलीच्या दांडेगाव येथील एक लग्न सोहळ्याची चर्चा सर्वत्र होतीये. दांडेगाव येथे कदम आणि सोळंके परिवाराचा लग्न सोहळा निमित्त मोठा मांडव विद्युत रोषणाईने संपूर्ण परिसर उजळून निघाला होता. हा लग्न सोहळा मोठ्या थाटात पार पडणार होता, परंतु ऐन लग्नाची वेळ आणि याच वेळी अवकाळी पावसानं जोरदार सुरुवात केली. मांडवात नवरदेव नवरीकडील मंडळी जमली होती. पाऊस थांबला की लगेच लग्न उरकून घेऊ यासाठी नवरी नवरदेवकडील वऱ्हाडी मंडळी भटजी पाऊस उघडेल याची वाट पाहत होते आणि तसं झालंही. पाऊस थांबला आणि नवरदेव नवरीची मांडवात एंट्री होताच जोरदार पावसाला पुन्हा सुरुवात झाली. यामुळे दोन्हीकडील वऱ्हाडी मंडळींनी मोठी तारांबळ उडाली. जमलेले पाहुणे मंडळींनी चक्क डोक्यावर खुर्च्या चटया घेऊन दांडेगाव येथे लग्न सोहळा धोधो पावसात पार पडला असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय. यामुळे हिंगोलीच्या दांडेगाव गावात कदम आणि सोळंके परिवाराचा लग्न सोहळ्याची मोठी चर्चा होतीये.